नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि मी तुमचं आजच्या ह्या आपल्या छानशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी जो ब्लाऊज स्टिचिंग करून घेतलेला आहे त्याची स्लीव्ज आणि पायपिंग ह्या गोष्टी आपल्या राहिलेल्या आहेत. त्यानंतर मी जे पायपिंग तयार करत असते तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये दाखवते की मी सरळ पट्ट्यांची पायपिंग करतात. ही सरळ पट्ट्यांची पायपिंग कशी करायची, कारण खूप साऱ्या मैत्रिणींना पायपिंग जमत नाही किंवा जो ब्लाऊजला गोट आहे तो पलटी होतो. तर ह्या व्हिडिओमध्ये एक अशी सिक्रेट टिप्स आहे की ज्यामुळे तुमचा ब्लाऊजचा जो गोट आहे तो पलटी होणार नाही आणि सरळ पट्टीचा गोट मारल्यानंतर सुद्धा आपला गोट एकदम छान रेडी होईल. तर आपण काय करूया, आता हा जो ब्लाऊज आहे त्याचा गोट मारायला सुरुवात करायची. अगोदर ब्लाऊज जी बाही वगैरे आहे, त्यानंतर जी गोटपट्टी आहे ती कशी आहे ती पण मी अगोदर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तो मी तुमच्याबरोबर कटिंग करून शेअर केलेला नाही आहे, परंतु हे जो साधा ब्लाऊज आहे याला आपल्याला गोटपट्टी द्यायची आहे. आता ही गोटपट्टी कशी मारायची किंवा गोट कसा करायचा, तर <clears throat> मी त्याच्या मोंड्याखालचे भाग आहेत ते पण पाहून घेतलेले आहे, कमी जास्त आहे की नाही, तर एकदम परफेक्ट होते, त्याच्यामुळे मी काही केलेलं नाही. आता आपल्याला गोट द्यायचा आहे. आता गोट मारायची जी पट्टी आहे ती किती इंचाची घेतलेली आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच अगोदर मैत्रिणींनो ही पट्टी तुम्ही पाहू शकता किती इंचाची आहे, 1.5 इंचाची मी पट्टी घेतलेली आहे. आता ही आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. आपण काय करूया, व्यवस्थित आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. आपण जी पट्टी फोल्ड केलेली आहे आणि मी मैत्रिणीला जॉईंट देऊन घेतलेला आहे मध्ये. आता ही कमी पट्टी होती म्हणजे कपडा कमी असल्यामुळे आपल्याला काय होतं, जॉईंट द्यावा लागतो, त्याच्यासाठी मी जॉईंट देऊन घेतलेला आहे. तर मैत्रिणी आपण ही पूर्ण पट्टी काय करूया, अगोदर शिवून घेऊया किंवा शिलाई देऊन घेऊया तिला, म्हणजे आपल्याला काय होईल, जी गोट आहे तो मारायला जरा सोपा जाईल. तर ही पूर्ण पट्टी आपण शिलाई करून घेतलेली आहे आणि पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं तिला साळून घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण गोट मारू त्यावेळेस ती बाहेरच्या बाजूने दिसता कामा नये. याच्यासाठी व्यवस्थित काय करायचं आपल्याला तिला साळून घ्यायची असं म्हणलं तरी चालेल. थोडं थोडं कट करून घ्यायची आपल्याला. आता ही पाहू शकता तुम्ही, ही आपण पट्टी सरळ केली. आता आपल्याला गोट द्यायला सुरुवात करायची. तर मी काय करते, जो गळ्याची बाजू आहे तिथपासून आपल्याला गोट द्यायला सुरुवात करायची आहे. तर पहा मित्रांनो, हा जो बाय आहे कस्टमरचा मापाचा ब्लाऊज होता, त्याच्यावरून मी बरंचसं माप पाहून घेतलेले आहेत, कशा पद्धतीने ब्लाऊजचे मापे होते, फिटिंग करायची होती ना आपल्याला ब्लाऊजला. त्यानंतर तुमच्याबरोबर आता गोट पण शेअर करते, गोट कशा पद्धतीने मारायचा. तर ही जी पट्टी करून घेतलेली आहे ती तुम्ही पाहिलीच आहे, मी पट्टी कशा पद्धतीने तयार करून घेतली. त्यानंतर पट्टीपाशी पाव इंच शिलाई मार्जिन कर द्यायचं आहे, पाव म्हणजे पाव इंच आपल्याला पट्टी दुमडून घ्यायची आहे आणि जेवढं आपलं शिलाई मार्जिन आहे पाव इंच तेवढं आपल्याला व्यवस्थित शिलाई पूर्ण गळ्याला देऊन घ्यायची आहे. सुरुवात आपण कटोरीपासून केलेली आहे आणि पूर्ण गळा जो आहे तो गोल आहे, गोल गळ्याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने काय करायचं आहे, गोट देऊन घ्यायचा आहे किंवा गोट मारून घ्यायचा आहे. हे पहा ह्या पद्धतीने.
जास्तीची जी पट्टी आहे ती आपल्याला कट करायची, आतल्या बाजूने फोल्ड करून मग शिलाई दाब देऊन घ्यायची. त्यानंतर आपण पुन्हा काय करूया, ही जी गोटपट्टी आहे की नाही तिला थोडं थोडं साळून घेऊया परत एकदा आपण शिलाई दिल्यानंतर, कारण की तुम्ही पाहू शकता बाजूने सुद्धा आपला जरा कपडा जास्तीचा शिल्लक आहे, त्याच्यासाठी बाजूने सुद्धा आपल्याला व्यवस्थित काय करायचंय, साळून घ्यायचंय, जे कारणाने आपण जेव्हा पट्टी फोल्ड करू त्यावेळेस ती व्यवस्थित सेट झाली पाहिजे. त्यानंतर आता आपण काय करूया, सर्व गळ्याच्या बाजूनी जिथे शिलाई दिली त्याच्या आतल्या बाजूने आपल्याला काय करायचं, छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा ही जी पट्टी आहे ती फोल्ड करू आतल्या बाजूला दुमडू त्यावेळेस ती व्यवस्थित आपल्याला दुमडता यायला पाहिजे, कुठेही चुनी वगैरे घोळ पडू द्यायचा नाहीये. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण काय करूया, सगळ्या गळ्यापर्यंत कट करून घेऊया. आता आपल्याला पट्टी फोल्ड करायची, तर हे पहा ह्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने आतल्या बाजूला कपडा लोटला आणि वरच्या बाजूने जिथं खाच तयार झालेली आहे तिथंच आपल्याला काय करायचं, शिलाई देऊन घ्यायची. आता जरा समोरचं व्यवस्थित आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. जिथं खाच तयार होते, आपण जिथं पट्टी दुमडतो तिथे एक खाच तयार होते, त्या खाचेतच आपली जी शिलाई आहे गोटची ती यायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने कपडा बाजूला सारूनच तो गोट शिलाई देऊन घेतीये. तर अशा पद्धतीने मैत्रिणींना आपल्याला गोट पूर्ण ब्लाऊजला देऊन घ्यायचं आहे. कशा पद्धतीने दिला तुम्ही पाहिलं आहे आणि मी नेहमी सरळपट्टीने गोट मारत असते, हे तुम्ही पण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं पण असेल. आणि तुम्हाला गोटपट्टी जमत नसेल तरी तुम्ही सरळपट्टीचा जरी गोट तयार केला तरीसुद्धा तो गोट पलटी होणार नाही. तर तुम्हाला दाखवणार आहे मी आता हा ब्लाऊजचा जो गोट आहे तो आता कशा पद्धतीने आपला रेडी झालेला आहे. पूर्ण आपली शिलाई देऊन झालेली आहे. आता हे पाहू शकता एकदम व्यवस्थित आपला गोट कुठेही पलटी झालेला नाही आणि एकदम गोलाकार पद्धतीने आपला गोट पण तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथंच पूर्ण करते मैत्रिणींनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण की ज्या मैत्रिणींना गोट मारता येत नाही त्यांना गोटपट्टी कशा पद्धतीने काढायची हे पण समजत नाही, त्या मैत्रिणींसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. त्यामुळं हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पाहू शकता जो गळ्याचा गोट आहे तो कशा पद्धतीने आपला परफेक्ट बसलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथंच पूर्ण होतो मैत्रिणी. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर खरंच तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला मग भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.